नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. या अपडेट अनुसार आता एक फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण एक तारखेनंतर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्या सर्वांना असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. आणि हा जो बदल एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात होणार आहे, तर या बदलामागचं सर्वात महत्त्वाचं कारण कोणतं असणार आहे आणि या बदलामध्ये एक तारखेनंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा वाढताना दिसणार आहे किंवा घटताना दिसणार आहे. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना वेळेवरती पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण एक फेब्रुवारी नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये व आंतरराष्ट्रीय बाजारात असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलू शकतो इथं सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग ह्या सर्व प्रश्नांची उत्तर जाणून घेऊयात की एक तारखेनंतर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असं काय घडणार की ज्याच्यामुळे एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड बदल होणार आणि या बदलामागचं सर्वात महत्त्वाचं कारण कोणतं असणार आहे व या बदलामुळे आपल्याला एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा वाढताना दिसणार आहे की मग एक तारखेनंतर या बदलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव घटताना दिसणार आहे. चला हे सगळं तुम्हाला आता समजावून सांगतो.
जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो सध्याच्या कंडिशनला पाच हजार रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आपण जर बघितलं तर ही बाजारभाव पातळी आपल्याला एकतीस जानेवारीपर्यंत अशीच दिसणार आहे, पण या बाजारभाव पातळीमध्ये एक फेब्रुवारीनंतर प्रचंड बदल होणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सोयाबीनची आवक. होय मित्रांनो, एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक म्हणजे सोयाबीनची विक्री ही तब्बल आपला तीस ते चाळीस टक्क्यांना घटताना दिसणार आहे. म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत ही घट तीस ते चाळीस टक्के असणार आहे. यामुळे तीस ते चाळीस टक्के बाजारभावाला आधारसुद्धा मिळणार आहे. याच्यामुळे मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे तो सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आहे. आणि याच्यामुळे एक फेब्रुवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव या प्रचंड बदलामध्ये फक्त वाढणारे, घटण्याची अजिबात शक्यता नाही. या वाढीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सुरुवातीला साडेपाच हजार व तदनंतर जर सहा हजाराच्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर माझा तुम्हाला साधा सल्ला आहे की जास्त लोभ करू नका. साडेपाच हजाराच्या आसपास भाव आला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि सामान्य कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.